बोलायचं नाही. एस आय टी नेमलेली आहे आणि एस आय टी पूर्णपणे पारदर्शकपणाने काम करते. तुम्हाला तरी विश्वास बसेल का?
रक्तपाताच्या प्रकरणामध्ये एस आय टी सखोल तपास करते. अरे पण गठीत कवा केली हे तर आम्हाला माहित पाहिजे ना. ती तपास कुठं करती? तपास कसं काय करायला लागले अचानकच? म्हणजे पोलीस महासंचालकांनी सांगायचं किंवा सरकारनं आम्हाला सांगायचं, दोन उपमुख्यमंत्री त्यांनी आम्हाला सांगायचं या प्रकरणात आम्ही एस आय टी नियुक्त करतो का? तू बाप झाला का सरकारचा म्हणून तूच नियुक्त केली? एकट्यानीच नियुक्ती केली तर पत्र कुठे आहेत ते? हो, ते परळीचं ते हेंगड, परत ते अजितदादा, ते फडणवीस यांची बैठक झाली जाऊन काल. आणि काय म्हणे तर आमची विकास कामावर बैठक झाली. विकास कामाचा आणि पोलीस महासंचालकाचा काय संबंध येतो? आणखी तर राज्यात नाही ऐकलं हो आम्ही विकास कामाचा एखादा निधी किंवा काम करताना पोलीस महासंचालक तिथं लागतो म्हणून. विकास कामाशी पोलीस महासंचालकाचा संबंध काय? म्हणजे आतून हे काहीतरी शिजवीत येत. आणखी नाही फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो आणि अजितदादाही सांगतो, नका पापात सहभागी होऊ. तो फरार आरोपीला सरकारला अटक करावं लागणार आहे आणि तो धरल्याच्या नंतर याचं पण नाव येणार आहे, त्यालाही याच्या सह आरोपी करा. नसता पुढच्या काळात खरोखर तुम्हाला सांगतो लय झालं तर आता दोन चार महिने दम धरणार आहेत आम्ही. तर राज्यात आंदोलन उभा राहणारे फडणवीस साहेबांनी अजितदादांनी समजून घ्यायचं. तुम्हाला काय करायचं ते करा.